चोराच्या उलट्या बोंबा, सरपंच तुकाराम सोळंके. विविध शासकीय योजनेसह वैयक्तिक विकास कामे हे उत्कृष्ट झाल्याने विरोधकांच्या पोटात पोटशूळ उठले असून दर्जेदार कामाच्या तक्रारी जिल्हा परिषदेसमोर उपोषण करणारे म्हणजे चोरांच्या उलट्या बोंबा असल्याचा आरोप परतूर तालुक्यातील अकोली गावचे सरपंच तुकाराम सोळंके यांनी आज जालन्यात केलाय. मी केलेली विकास कामे तपासून घ्यावे असे देखील म्हटले. अकोली शिवारात मोठ्या प्रमाणात विकासाची कामे करण्यात आली असून तेरा पानंद रस्तेपैकी बारा रस्ते पूर्ण झाले. एका पांदन रस्त्याला काही लोकांनी अडविण्याचा आरोप केलाय. परतूर तालुक्यातील अकोली गावात झालेल्या विकास कामात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत गावातील काही लोक जिल्हा परिषदेसमोर उपोषणात बसले. या उपोषणाच्या विरोधात सरपंच सोळंके यांनी गावातील वैयक्तिक योजनांचे लाभार्थी सोबत घेऊन प्रशासनाची भेट घेतली. यावेळी उपस्थित रामेश्वर अंबादास खुडे, पल्लवी ज्ञानेश्वर सोळंके, गवळण बाबुराव गाते व मोठ्या संख्येने महिला व पुरुष उपस्थित होते.
ये बावड़ी की वजह से आ गया है, तो कोई बोलते कि इन्होंने पैसे खाए सरपंच तरफ से. नहीं नहीं, सरपंच ने एक रुपया भी नहीं खाया, अपना चाय पण नहीं पीते वो. क्या हमारे खेत में कुछ माल भी नहीं होता था, अब वहाँ चार पाँच हजार लाख का माल होता, नहीं तो रुपए का भी माल नहीं होता था, बावड़ी नहीं थी तो उसके पहले. क्या अब बावड़ी हो गई तो कोई कुछ कोई कुछ बोला, अभी वो कुछ एक रुपया भी खाते नहीं, किसका नहीं खाते, हमारा तो नहीं दूसरे का भी नहीं खाते वो किसका. ये आने का कारण इतना है कि सब लोग कैसे आए, काय की वजह से आए कि ये खाते नहीं बोल के आए हम सब, तो हमारे तरफ से कोई रुपया नहीं खाता, वो बिगर पैसे का आते हमारे तरफ काम करके लेके आते, बोले तुम्हारा काम होगा क्या.
इनके विरोध में कुछ लोग यहाँ पर उपोषण को बैठे हैं, तो आपको क्या लगता है ये सही है क्या?
वो ये गलत मालूम होता, आप लोग विरुद्ध नहीं होना, किसके संग झगड़ा नहीं होना, कुछ नहीं, क्या करने का, गाँव गाँव के अंदर रख के झगड़ा नहीं करते हम, किसका बोलते भी नहीं ये करो नहीं वो करो, क्या क्या मतलब नहीं वो झगड़े से. हाँ, हमको वो झगड़े से मतलब नहीं, क्योंकि हम बावड़ी मिली उनसे, हम हमारा काम होगा, हमको चार पाँच लाख का माल होता दर साल. क्या
तुम्हारे साथ में और कितने लोगों को मिले?
बाहेरच येता का? लय मस्त.
हमारे साथ में पांच लोगों ने हमने बावड़ा घर को खोदे, क्या ज्यादा खोदे, उनको रुपया भी दे नहीं हमने उनको, पांच लोगों ने हमारे ऊपर बावड़े खोदे ना हमने पांच जन ने, तो हमने रुपया भी नहीं दे उनको, चाय भी नहीं पिलाए, तो उन्होंने पैसे हमारे पूरे दिए.
किती जण किती किती जण यावं?
साहेब ने पैसे, साहेब ने भी रुपया भी नहीं दिया और कुछ नहीं. क्या हो एक साहेब.
क्या नाम है तुम्हारा?
मेरा नाम हुसैन है, हुसैन गुलाब शेख.
आम्ही इथं आलेलो आहोत तर ते आमचे जे अकोली गावामध्ये विकासाची कामं झालेली आहेत, माननीय लोणीकर साहेबांच्या माध्यमातून ही कामं झालेली आहेत, त्या कामाचा सर्व प्रशासनाला व सर्वांना दाखवण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहेत. मी माझ्या गावातले सर्व लाभार्थी इथं घेऊन आलेलो आहे. मला ते उपोषण किती दिवस बसावं याचं काही घेणं देणं नाही, त्यांनी खुशाल बसावं. आम्ही कुठे भ्रष्टाचार केलेलाच नाही, तर आम्हाला ज्याला अं, डर नाही त्याला काय, ज्याचे कामं उत्कृष्ट आहेत त्याला काहीच नाही. माझ्या गावात पांदन रस्ते उत्कृष्ट झालेले आहेत, अंगणवाडी उत्कृष्ट झाले, माझ्या गावात स्मशानभूमी उत्कृष्ट झाली, अंडरग्राऊंड नाल्या झालेल्या आहेत, सिमेंट रस्ते झाले आहेत. असं कुठलंही काम नाही की ते माझ्या गावात झालेलं नाही.
आणि वैयक्तिक लाभामध्ये शेततळे असतील, विहीर असेल, हे सर्व कामं उत्कृष्ट दर्जाचे झालेले आहेत. त्याचं हे जिथे जागतं उदाहरण आहे. सर्व कामे झाले आहेत, कुठेही एक रुपयाचा भ्रष्टाचार नाहीये. त्यांनी चोवीस कोटीचा आकडा काल दाखवला, हे चोवीस कोटी आले कुठून हेच मला कळना की अहो चोवीस कोटीचं कुठं काही काहीच नाही ना. त्यांना आता पुढचे आम्हाला कामं करायचे, तो जर आकडा दाखवला असेल तर ते साहजिक आहे. सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे आज आम्ही इथं लाभार्थी आलोत, याचं कारण एकच आहे की संबंधित जो तक्रारदार आहे त्या तक्रारदाराच्या विरोधात आम्ही पाझर तलावाची तक्रार केल्यामुळे त्यांनी ह्या उपोषणाचा खाट घातला आहे. प्रशासनाचं लक्ष दिशाभूल करत आहे दिशाभूल करत आहे, त्यामुळे ते उपोषणाला बसलेले आहेत. मी प्रशासनाला आवाहन करतो की माझे काम तपासावे, सर्व गावात येऊन तपासावे, तपासावेत आणि तपासावेत आणि त्याचा सर्व उलगडा करावा. त्याचबरोबर मला काल नवल वाटलं की काल माझे आमदार तिथे येऊन बाईट देतात. अहो जेतल्या साहेब, तुम्ही प्रचारात जेव्हा येत होता तुमच्या गाडीच्या टायरला माती लागत नव्हती अकोलीमध्ये, पाय पाय फिरत होता संध्याकाळी, तेव्हा तुम्हाला पायाला माती लागली नाही. तुम्ही याचा सगळं उलगडा पाहायला पाहिजे होता, मग बाईट द्यायला पाहिजे होते. सुसज्ज आमदार आहोत तुम्ही, कालपर्यंत आम्हाला वाटलं, पण तुमचा भ्रष्टाचार किती आहे हे सर्व सर्व जनतेला माहित आहे. तुम्ही मी आव्हान करतो की तुम्ही माझ्यासोबत ओपन चॅलेंजला बसावं, मी तुमच्यासोबत बसतो. ते मी एवढंच बोलून सर्व जनतेला आव्हान करतो, मीडियाला आव्हान करतो की तुम्ही जे सत्य आहे ते छापावं.